आदिवासी भाऊसन, पहिले हा व्हिडिओ देखा.
अरे भेंचो, तुझ्या आईची गांड लावू.
नाही, थांब, मी बोलते आता. का हा? मी तर एवढं वाचलेलं आहे, मी एवढं एवढं ज्ञान घेतल्यानंतर.
आम्हाला बिरसा मुंडा, एकलव्यविषयी इतिहास माहिती आहे. असं तर कधीच सांगितलं नाही त्यांनी की तुमच्या बहिणींना पटवा म्हणून.
तुझ्या म्हणून.
अरे.
तुझ्या घरी काय आया बहिणींना पटवत होते का तुम्ही? हा, पटवताय का तुम्ही?
ए, आतापर्यंत गप्प होतो. एकाच्या बी व्हिडिओला रिप्लाय नाही केलाय. तुम्ही शिवीगाळ केली, तुम्ही शर्ट काढलं, तुम्ही केळं काढलं, एकाला बी रिप्लाय नाहीये.
हा?
काढा तुमची नाराजगी. आम्ही माफी आम्ही आम्ही माफी पण मागितली तुमच्याकडे.
तुम्ही बहीण भावाचा डाव कसं काय लावला?
हा, त्याच्यानंतर हा व्हिडिओ आलेला आहे. आता भाई नाही काढायचं आदिवासी गाणं. तुमची लायकी नाही. तुम्ही आम्हाला म्हणता लायकी नाही, याच्यामुळे लायकी नाही.
आणि तो एक नाही, ऐक तू माझं.
विषय संपला.
तो एक शेट्ट उट्टा म्हणतो, मला त्याला एकच सांगणं आहे, तुझ्या घरी काय 20 रुपये खर्च नाही करू शकत का तू? का तुझ्या आईचे आणि बहिणीचे तू शेट्ट काढतो वाटतं घरात? हा?
ए बा, एक मिनिट.
सर्वांचे शेट्ट तूच काढत असेल घरामध्ये.
आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांची शिकवण आहे, परस्त्री माते समान म्हणून. म्हणून याच्या पहिलेचा जो माफीचा व्हिडिओ होता त्याच्यामध्ये सुद्धा माझ्या बहिणीच बोललो तुम्ही. ज्या गर्वाने आता जे आदिवासी म्हणत होतो ना, त्या गर्वाने नाही बोलणार आम्ही आता.
नाही म्हणणार. जे आदिवासी मी गर्वाने सांगत होते ना, जे आदिवासी म्हणत होते ना, तू ये डायरेक्ट.
हा व्हिडिओ पाहिल्यानंतर थुये नाही बनवायचा.
हा, तुमच्या घरी काय बहिणी भाड्यांनो.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. हे बा, आतापर्यंत आम्ही शांत होतो आणि आतापर्यंत काहीच बोललो नाही. तुम्ही दिलेल्या शिव्या बी आम्ही हजम करून घेतल्या, पचवल्या. का? कारण आमची पब्लिक नाराज होती. बात इथं बहीण भावाच्या रिश्त्याची आहे आणि जिथं रिश्त्यावर बात आली ना तिथं कोलतो आम्ही बी आता. आता दुसरी गोष्ट.
आणि मला हे माहित नव्हतं. तू ऐक माझं, मला हे माहित नव्हतं. अरे तुझ्या घरी म्हणजे आदिवासी, तू खरंच आदिवासीचा पोटचाच आहे का? मला हे सांग तू. हा? तू आदिवासीचा पोटचा जर असेल ना, खरं सांगून द्या, तुझ्या बहिणीला तू पटवलंय का? तुझ्या बहिणी खाली नाया खाली झोपत असेल का तू रवड्या?
हा. एक मिनिट, एक मिनिट. हे बा, आता गोष्ट डोक्यावरती गेली. गाण्याचा अल्बम मी शूट केलेला होता. 96,000 रुपये अल्बमला लावलेले होते मी. मला गमने बसताना ही माझी बहीण आहे. या बहिणीच्या आणि माझ्या संपूर्ण परिवाराच्या अंगावर ओवाळणी करून आम्ही भिकणे मागत भिकदान.
असा
व्हिडिओ देखना होशात भाऊ तुम, यसला माफ करा ना का नाही ते कमेंट बॉक्समा सांगा तुम.